नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अधिपती म्हणतो, ओंक्या काय काय ठरवलं होतं? आम्हाला एक पोरगी होणार, मग मास्तरीनबाई तिचं नाव सांगायच्या. मी म्हणायचो एवढं अवघड नाव काय रे ओंक्या, काय काय स्वप्न बघितले होते. असं वाटलं होतं मास्तरीनबाई तिला लय भारी शिकवतील. त्यांच्यासोबत राहून शिक्षणाचं महत्त्व कळालं होतं. ओंक्या तुला एक सांगतो, शिक्षण कमी म्हणून जगाने टोमणे मारणं त्याच्यासारखं वाईट नसतंय. मी मास्तरीनबाईला म्हणायचो आपल्या बाळाने शिकलं पाहिजे, जगातील जी काय वस्तू पाहिजे ना ती आपण त्याला देऊया, त्याच्या पायाशी सगळं सुख आणून ठेवूया. मास्तरीनबाईमुळे शिक्षणाचं महत्त्व कळालं, पण बाकी लय गोष्टी कळाल्या. असं टिपिकल नवरा बायकोसारखं आमचं नातं नव्हतं. एखादी गोष्टी पटली नाही ना आम्ही लय भांडायचो, कुत्र्यागत भांडायचो. मग बनवायचं मास्तरीनबाईसनी तर रुसून बसायच्यात ना, पण लगेच मिटायचं भांडण, कुणी धरून ठेवायचं नाही ना. लय मज्जा मज्जा होती. अजून अधिपती बरंच काय बोलतो आणि म्हणतो, ओंक्या दृष्ट लागली काय माहिती. तो म्हणतो नाही अधिपती, तू माझ्याशी जसं भरभरून बोलतोस ना तसं वहिनीशी बोल. त्यांना सांग जे झालं ना ते झालं, नवीन सुरुवात करू, मुलाबाळाचा विचार करू. तो म्हणतो मला पण वाटतं रे आत्ता जावं आणि त्यांच्याशी बोलावं, पण त्या पण पाहिल्या ना कशा हटवादीपणा करत्यात. आणि आता तो त्यांचा नवीन मित्र, मला तर काही कळाना, डोसक्याचं नुसतं भुसकट पडायलंय. आणि त्यांचे बाबा काय म्हणाले पाहिलं ना, आता तर त्यांच्यासमोर जायचं माझं धाडसच नाही. आता मी ठरवलं एकदम शांत राहायचं. आयुष्याचं प्लॅनिंग केलं ना सगळा बट्ट्याबोळ होतोय. ओंक्या म्हणतो अधिपती नको काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो अधिपती शिवानीचा फोन होता, मी जरा जाऊन आलो आ. अधिपती म्हणतो जरा कशाला बाबा, अख्खा जाऊन ये, बायकोला वेळ दे, नाहीतर काय होतं ते आमचं बघितलं ना. ओंक्या निघून जातो. इकडे अक्षरा फाईल बघत असते. विद्या म्हणते अक्षू काय झालं? ती म्हणते काही नाही आई, आम्ही दोघांनी बाळाचे खूप स्वप्न बघितले होते. अधिपती मला म्हणायचे मास्तरीनबाई आपलं बाळ झालं ना मी सांभाळील, तुम्ही शाळेत जावा. आणि आता बघ ना जेव्हा बाळ होणार ते नाहीच आहे माझ्याबरोबर. बघ ना एवढी गोड बातमी आहे, पण मी अधिपतीला सांगू शकत नाही. आई मला सांगायचं आहे, मला त्यांना लवकरात लवकर भेटायचं आहे. मला आता सहन नाही होत, मी जास्त काळ नाही थांबू शकत. मला आता हवे आहेत अधिपती, मला ह्या दिवसांमध्ये त्यांची जास्त गरज आहे. लवकरात लवकर नाही सांगितलं ना सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील. विद्या म्हणते अक्षू एक सांगू, तू जा तुझ्या सासरी. मदन वाट बघत असतो. अक्षराचे बाबा जातात आणि म्हणतात मदन. मदन म्हणतो बाबा कसे आहात तुम्ही, चला आपण चहा कॉफी घेऊया. बाबा म्हणतात नको नको. तो म्हणतो अक्ष कशी आहे? ते सांगतात ठीक आहे ती, पण तुम्हाला इथे कशासाठी बोलवलं? मदन म्हणतो बाबा काही झालं ना अक्षूला त्या घरात पाठवू नका, त्या अडाणी माणसासोबत. बाबा शॉकून मदनकडे बघायला लागतात. विद्या म्हणते, अक्षरा मी काय म्हणते, तुला जायचं आहे का तुझ्या सासरी? ती ती बाबा बाबांना आवडेल का? विद्या म्हणते, हे बघ तुला माहिती आहे, एक तर त्यांना कुणाचा राग येत नाही आणि आला तर ते सोडत नाही. त्यांनी तिथे जे काय पाहिलं ना त्यांना खूप राग आला आहे. अक्षरा म्हणते, आई मला फक्त भुवनेश्वरी मॅडमचा राग आला आहे. विद्या समजवते, अक्षरा तुला जर सासरी जायचं असेल तर तुला अधिपतींची नाती निभावीच लागणार. तू जरी त्यांना सासू मानत नसेल तरी अधिपती त्यांना आई मानतात आणि त्या घरी जायचं असेल तर तुला भुवनेश्वरी मॅडमचा स्वीकार करावाच लागणार. बोल, तू तयार आहेस का? तू जर त्यांच्या आईचा स्वीकार केला तरच तू सुखी आणि आनंदी होऊ शकते, कारण अधिपती भुवनेश्वरी मॅडमला सोडून काहीच करू शकत नाही हे आता आपल्यासमोर स्पष्ट झालंय. मदन बाबांना खूप काही भडकवत असतो. बाब म्हणतात, मी आता ठरवलं ना तरी काही करू शकत नाही, कारण अक्षरा दोन जीवांची आहे. मदन म्हणतो, बाबा तुमची इच्छा असेल ना मी अक्षराला तिच्या बाळासहित स्वीकारायला तयार आहे. विद्या अक्षरासाठी देवाला हात जोडते आणि म्हणते, देवा काहीही कर पण अक्षराचा संसार पुन्हा चालू होऊ दे. अक्षरा रस्त्याने जात असते तेवढे तिला अधिपतीची गाडी दिसते. ती आता बघते तर अधिपती समोरून येत असतो. आता अक्षरा त्याच्याकडे धाव घेते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.